श्री रामनवमी विशेष श्रीरामाचा पारंपरिक असा पाळणा. बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथ नंदना, बाळा जो जो रे निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा, बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाच्या वंशी, बाळा जो जो रे. पुत्र जन्मला ऋषिकेशी कौसल्येच्या कुशी, बाळा जो जो रे. रत्न जडित पालख झळके अलौकिक, बाळा जो जो रे. वरती पहुडले कुलदीपक त्रिभुवन नायका, बाळा जो जो रे. हलवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी, बाळा जो जो रे. पुष्पे वर्षिली सुरवरी गरजती जय जयकारी, बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बासखया, बाळा जो जो रे. तुझवर कुरवंडी करुणिया सांडणी आपली काया, बाळा जो जो रे. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना, बाळा जो जो रे. येऊणी वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर, बाळा जो जो रे. राम परब्रह्म साचार सातवा अवतार, बाळा जो जो रे. याग रक्षोणिया अवधारा मारोणी रजनीचरा, बाळा जो जो रे. जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतम द्वारा, बाळा जो जो रे. परिणीले जानकी स्वरूपा भंगोणिया शिवचापा, बाळा जो जो रे. रावण लज्जित महाकोप नवे पण हा सोपा, बाळा जो जो रे. जो जो रे बाळा कुळभूषणा दशरथ नंदना, बाळा जो जो रे. सिंधू जलडोही अवलीळा नामे तरतील शिळा, बाळा जो जो रे. त्यावरी उतरोणिया दयाळा नेईल वानर मेळा, बाळा जो जो रे. समूळ मर्दोणी रावण स्थापिल बिभीषण, बाळा जो जो रे. देव सोडविले संपूर्ण आनंदले त्रिभुवन, बाळा जो जो रे. राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला बाळा जो जो रे. दास विठ्ठले ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना बाळा जो जो रे. निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.